सांगली शहरातील प्रभाग क्रमांक अठरामधील माजी नगरसेवक अभिजित भोसले आणि सामाजिक कार्यकर्ते रजाक नाईक सोबतच प्रभागातील कालिका नगर गंगोत्री नगर कुंभार प्लॉट सिद्धिविनायक कॉलनी अनमोल कॉलनी परिसरातील नागरिक सर्वांनी मिळून महापालिका प्रशासनाविरोधात पाण्यात उभं राहून पत्रकार परिषद घेतली गेले महिनाभर आयुक्ताने या परिसरातील प्रश्नासाठी भागातील नागरिकांच्या वतीनं सातत्याने भागातील माजी नगरसेवक अभिजित भोसले यांचा पाठपुरावा सुरू आहे सदर भागातील प्रश्नाबाबत प्रशासन व प्रशासन प्रमुख म्हणून आयुक्त एकूणच पूर्णपणे अपयशी ठरले आहेत या भागातील फार्स उघडा पडला आहे दरवर्षी होणारा जो खर्च आहे तेवढाच खर्च करून देखील भागातील पाणी जे मागील वर्षापासून प्रभागाचे माजी नगरसेवक अभिजित भोसले यांच्या नियोजनानुसार काढता आलेलं होतं ते यावेळेस सफाईचा केवळ फार्स केल्याने यावेळेस रस्त्यावर पाणी थांबलं आहे अशा परिस्थितीत रस्त्यावरून वहिवट करणं अशक्य झालं आहे नाले सफाईच्या बाबतीत दरवर्षी होणारा जवळपास अंदाजे कोटीचा खर्च करून देखील गेले तीन वर्ष एवढ्याच बजेटमध्ये ग्रामीण भागातून जाणारा शामराव नगरचे पाणी नेणारा नेणारा अंकली नाला यावेळेस साफ केला गेला नाही पालिका प्रशासनाने जिल्हा प्रशासनाकडे बोट दाखवून यातून काढता पाय घेतला आणि इतर ठिकाणी असलेले नाले सफाई केवळ आणि केवळ खालच्या कर्मचाऱ्यांच्यावर विसंबून राहून एकाही अधिकाऱ्याने त्याबाबत गांभीर्य न दाखवल्याने आज रोजी लोकांच्या घरातरात रस्त्यावर पाणी आलं आहे महिनाभर झाला पाठपुरावा करून असताना प्रशासनाकडे नागरिकांनी आणि नागरिकांचे प्रतिनिधी म्हणून माजी नगरसेवक अभिजित भोसले आणि सोबत सामाजिक कार्यकर्ते रजाक नाईकर यांनी आताच्याकडील परिस्थितीत जेसीबी मशीन पोकलॅन मशीनं क्रॉस पाईप आणि मुरुम यासाठी सातत्याने पाठपुरावा केला होता याबाबत आयुक्त शुभम गुप्त यांनी वेळोवेळी सकारात्मक भूमिका दाखवलेली होती प्रभाग क्रमांक अठरा मधील कालिका मंदिर परिसर असेल अनमोल कॉलनी असेल सिद्ध सिद्धिविनायक कॉलनी असेल गंगोत्री नगर असेल बाजार परिसर असेल या संपूर्ण परिसरामध्ये जे पाणी साठले हे संपूर्ण प्रशासनाचं पाप आहे या परिसरात पाणी नव्हता भाग नाही परंतु पाणी रस्त्यावर येणं ना, आणि नागरिकांना वहिवाटो करणं सुद्धा अडचणीच होणं हे अगदी घडत नव्हतं या अगोदर सुद्धा तीन वर्षापूर्वी ज्या वेळेला पाणी आलं होतं त्यावेळेला इतर समोर नागरिक आहेत त्या नागरिकांच्या घरात सुद्धा पाणी गेल्याची उदाहरण होती परंतु त्यानंतर आम्ही स्वतः त्यावेळेचे तत्कालीन आयुक्त नितीन काय पंडिस आणि त्यानंतर सुनील पवार यांच्या यांच्या यांच्यासोबत राहून आम्ही स्वतः उभं राहून जागेवरती काम करून त्या ठिकाणचं पाणी काढलं होतं परंतु कधी कोणाच्या घरादारात जा पाणी जाणं आणि रस्त्यावर पाणी जाणं घडत नव्हतं परंतु गेले एक वर्षापासून जे प्रशासन काम करत आहे तर प्रशासनाला जनतेचं सोयर नाही नागरिकांशी देणे गेणं नाही अशा पद्धतीचा कारभार प्रशासनानं हकलाय यामध्ये शुभम गुप्ता असतील गेले आठ दिवस रजेवरती आहेत फोन स्विच ऑफ आहे त्यांना गेले पंधरा दिवस मी सांगतोय साहेब इथं अडचणीची परिस्थिती आहे या ठिकाणी काम करणं प्रचंड गरजेचं आहे मोरूम असेल जेसीबी असेल पोकलर मशीन्स असतील क्रॉसपाईप असतील त्या ठिकाणी जागेवरती काम करा अशा पद्धती विनंती करून घेऊन त्यांच्यावरती त्यांचा रिप्लाय पॉझिटिव्ह असला तरी खाली एक यंत्रणेकंड अजिबात काम नाही शून्य काम आहे वैभव साबळे उपायुक्त फोन उचलत नाहीत दरेकर मॅडम जबाबदारी घ्यायला तयार नाहीत अतिरिक्त आयुक्त फोन उचलत असतील जबाबदारी बोलत असतील तरी यंत्रणा मात्र खाली त्यांना प्रतिसाद देत नाही अशा पद्धतीचा महानगरपालिका प्रशासनाचा कल्तान कारभार आरोग्य अधिकारी जागेवर दिसत नाहीत कधी जागेवर घेऊन पाणी केलेलं नाही नागरिकांच्या आरोग्याशी त्यांना देणं घेणं नाही हे संपूर्ण प्रशासन हे केवळ आणि केवळ टक्केवारीच्या खेळात अडकले आणि त्यांना नागरिकांशी देणं घेणं राहिलेलं नाही अशा पद्धतीचा भ्रष्ट कारभार या प्रशासनाकडून चालला आणि याच पद्धतीच्या बातम्या देखील आता आपल्याला येतात की पूर्वी सुद्धा काय केलं आता सुद्धा काय करते हे सगळं जर असं चालू राहिलं तर आम्ही या नागरिकांच्या वतीनं त्यांना इशारा देतोय की चार दिवसात आम्हाला उत्तर नाही मिळालं आणि आमच्या पती यंत्रणा ना नाही राबली तर आम्ही आपल्या आप पुतळ्यांना इथे अभिषेक घालू आणि हेच पाणी आपल्या टेबलवरती आणून होताना सुद्धा कमी करणार नाही आयुक्त साहेब जागवा लोकांच्या देण्या घेण्यासाठी तुमची बजेट तुमची यंत्रणा जबाबदार असली पाहिजे तुमची यंत्रणा सांगते आमच्याकडे प्रोव्हिजन नाही तुमच्या प्रोव्हिजननुसार आम्ही जगणार नाही आमच्या जगण्यानुसार तुम्हाला प्रोव्हिजन करावं लागेल करणार नसाल तर ते आम्ही करून घेऊ तेवढे सक्षम नक्की आहोत ऐकसाहेब केबिनमध्ये घुसायला सुद्धा कमी करणार नाही आयुक्त तुमच्या तुमच्या आयुक्तांच्या उपायच्या अतिशय कुणाच्या मध्ये घुसायला कमी करणार नाही ही ताकद आम्हाला संविधानानं दिली आहे निश्चित सांगतो आयुक्त साहेब तुम्हाला कुठंही संविधानाने दिलेल्या ताकदीचा वापर करताना आम्ही कमी पडणार नाही तुम्हाला आयुक्त म्हणून तुमच्या जबाबदारीचं भान आणि जाण या दोन्ही गोष्टी या काळात आम्ही दाखवून देऊ नेमकी